सोलापूर जिल्ह्यात रविवारी पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा पार पडली. या परीक्षेसाठी सोलापुरात 218 केंद्रे निर्माण करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून ही परीक्षा घेण्यात आली. पाचवीच्या 22,317 तर आठवीच्या 14,774 एवढ्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्याची माहिती उपशिक्षणाधिकारी संजय जावीर यांनी दिली. सुमारे 97% विद्यार्थी या परीक्षेला उपस्थित होते. यावेळी शिक्षण विभागाकडून नेटके नियोजन करण्यात आले होते. नेहरूनगर येथील जागृती विद्या मंदिरमध्ये सुरू असलेल्या परीक्षेच्या दरम्यान शिक्षण विस्तार अधिकारी बापूसाहेब जमादार यांनी भेट देऊन पाहणी केली. हदे प्रशालेमध्ये सुरू असलेल्या परीक्षेबाबत केंद्रप्रमुख हनुमंत मोतीबने यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी हनुमंत तुळशीराम मोतीबने, केंद्र प्रमुख, स्कॉलरशिप परीक्षा, हरिभाई देवकरण प्रशाला, सोलापूर येथून मी बोलतोय. आज हरिभाई देवकरण प्रशालेमध्ये पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप परीक्षेचं केंद्र या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी 273 मुलांनी स्कॉलरशिपसाठी रजिस्ट्रेशन केलेलं होतं, परंतु त्यापैकी 266 मुलं उपस्थित झालेले आहेत आणि एकूण 7 मुलं अनुपस्थित आहेत. 12 ब्लॉकमध्ये या विद्यार्थ्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रत्येक वर्गात 24 मुले बसण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. 12 ब्लॉकवर 12 पर्यवेक्षक यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि मी स्वतः केंद्र प्रमुख म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे. धन्यवाद.